मेट्रोमध्ये बसायचं आहे ना, मग मेट्रोमध्ये घेऊन आलो बघायला. आम्ही जाऊन आलो भरपूर वेळेस, पण तो नसताना. तुला येत आहे बघा रितुल, आपण कुठे जातोय सांग.
ट्रेनमध्ये.
कोणती ट्रेन?
मुंबई.
मेट्रो.
मेट्रो.
मेट्रोमध्ये जातोय आम्ही. बघ, हे बघा रितू, रितू दिसलं का? हे बघा रितू, दाखव. हा बघा रितू, रितू हा चल. बेलापूर स्टेशनला उतरायचं आणि बेलापूरहून पुढे जायचं ते आयडिया नाही मला. जसं जायचं तसं तुम्हाला मी सांगत राहील कसं जातो म्हणून. काढायचं आहे मेट्रोचं बेलापूर स्टेशनला. स्टेशनच्या अलीकडेच आहे, लांब नाही जायचं आहे. हे बघा, आम्ही जातोय खारगाव. 20 रुपये चालू आहे. चल, हे बघा कॉईन. कसं आहे तुला? आवडलं तुला? हे बघा, चल बघ. ते तुला तुला सांगतो मला, तुला मजा आली का? सांगेन ना, खूप मजा येते मला. 20 रुपयामध्ये खारघर गाव, बेलापूरपासून ते खारगाव गावपर्यंत. रिटर्न नाही केलं आहे आम्ही. तिकडनं बघू ट्रेनने यायचं कसं यायचं तर. जातोय बाहेर. किती खुश आहे. दाखव रितुल, बघू दे तुला. हे बघा रितुल किती खुश आहे. मेट्रो स्टेशनचं प्लॅटफॉर्म बेलापूरमधलं. हे बघा, हे बघा. तिथं चल हे राहायचा हात आहे तुमचा. खूप एन्जॉय करतोय. बघा टर्मिनस खूप सुंदर वाटतंय. नवीन बघितलं नाही. आधी आम्ही बेलापूरला बघितलं होतं. बेलापूरचं आता हे बघतोय आणि आधी आम्ही चेंबूरचं बघितलं होतं. हे बघा मेट्रो.
कुठे
तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय मेट्रोमध्ये? सांग, कसं वाटतंय? मला तुला आवडलंय मेट्रोमध्ये.
Doors will open on the left. Please mind the gap.
आम्ही खारगाव गावामध्ये उतरलो. खारघर गाव. ही बघा ही मेट्रो.
ही बाई दुसरी एक मेट्रो आहे, दुसरी मेट्रो जात आहे. तीन डब्यांची, ती जास्त मोठी नाही. हे हे थांब. हो, क्या कहते हैं वापस लड़का निकला ना, इसके लिए तो निघाला ना.
ए रितुल, पुढं बघ. मम्मीचा हात पकडून चला, कशा करतोय तू?
माझा हात पकडा कमी तर का?
नो.
पाय खाली.
दिसत पण नाही रे किती खोल आहे.
कोण? हे बघा रितुल, रितुल, कुठे आहे आपण?
मेट्रोला.
मेट्रो बघितली रितुलने. मेट्रोसाठी आम्ही खास मेट्रो बघायला आलो होतो.
आपण कुठे जायचे मम्मी?